नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हडपसर मगरपट्टा माळवाडी प्रभागाची राजकीय गणिते बदलली असून निवडणुकीच्या रिंगणात लोकप्रिय जनसेवक कुमार उर्फ गौरव अविनाश तुपे यांच्या रूपाने हुकमी एक्का उतरणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. कुमारदादा तुपे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांनी त्यांना शुभेच्छा देत उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिल्याची चर्चा हडपसरच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. हडपसर गावात भव्य महाआरोग्य तपासणी शिबिर उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, माजी आमदार महादेवांना बाबर, माजी महापौर प्रशांत जगताप, राष्ट्रवादीचे नेते मंगेश तुपे पाटील, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, अविनाश काळे, उद्योगपती राहुल तुपे, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, महिला नेत्या पल्लवी सुरसे, शीतल शिंदे, माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचे बंधू चेतन टिळेकर, संकेत झेंडे, सतीश भिसे, विजय तुपे, लहू मते, राजू नालबंद, मोहन चिंचकर, अमित परभणे यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून कुमारदादा यांना शुभेच्छा दिल्या. महाआरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी हडपसरवासियांनी एकच गर्दी केली होती. लोहियानगर, शिंदेवस्ती, माऊलीनगर या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिक, युवक, महिला यांनी मोठ्या संख्येनं गर्दी करत वाढदिवसाच्या शुभेच्छा देत कुमारदादांच्या पाठीशी मनपा निवडणुकीत उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. सायंकाळी निवासस्थानी झालेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यास राष्ट्रवादीचे नेते सुरेश घुले, माजी उपसभापती संदीप तुपे, माजी उपमहापौर निलेश मगर, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष प्रवीण तुपे, उद्योगपती अविनाश तुपे, माजी नगरसेवक योगेश ससाने, साधना बँकेचे माजी अध्यक्ष रमेश घुले, उपाध्यक्ष बाळासाहेब तुपे, रोहिणी तुपे, सुभाष काळभोर, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, ईशांत तुपे, गणेश बोराटे, बंटी गायकवाड, मधुकर घुले यांच्यासह मित्रमंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कुमारदादा तुपे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. महाआरोग्य शिबिर, शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आणि अभिष्टचिंतन सोहळा यशस्वी होण्यासाठी कुमारदादा तुपे यांचा मित्रपरिवार आणि कट्टर समर्थक यांनी परिश्रम घेतले. पाहूया अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं विविध मान्यवरांनी कुमारदादा तुपे यांना दिलेल्या या शुभेच्छा.
या ठिकाणी हडपसरच्या जडणघडणीमध्ये ज्या मंडळीने आत्तापर्यंत खूप चांगला अशा प्रकारचा त्याग केला किंवा एकूण चांगलं योगदान दिलं, त्यांचाच वसा घेऊन कुमारजी खूप चांगल्या पद्धतीने हडपसरच्या परिसरामध्ये जात धर्म न पाहता पक्ष किंवा एकूणच बाकीच्या राजकारणाचा कुठला मुलाहिजा न बाळगता सर्वसामान्यांना मदत करतात, सगळ्या सामाजिक आणि राजकीय कार्यक्रमामध्ये समरस होतात. त्यांचं हे कार्य निश्चित पुढच्या काळात त्यांची चुणूक दाखवणार आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये कुमारजींसाठी स्काय is the limit राहील. त्या ठिकाणी त्यांना जे जे हवं ते ईश्वराने त्यांना नक्की द्यावं. त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने येणाऱ्या राजकीय पटलावर त्यांचा हा एक चमकता तारा निश्चित अढळ स्थान मिळव, अशाच प्रकारची त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
एखादा जर तरुण सामाजिक कामामध्ये पुढे येत असेल तर त्याला सदिच्छा शुभेच्छा देणं, त्याच्या पाठीवरती थाप मारणं आणि त्याला लढ म्हणणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून कुमार निश्चित माझ्यासारखा एक जुना जाणता कार्यकर्ता, मी नक्की तुला सांगेन की तू आता लढ, तुझ्या मागं 100% आम्ही ताकदीने उभे आहोत. मी शब्दाला फार पक्का आहे. एकदा का शब्द दिला की मागं हटणं ओरिजिनल शिवसेनेच्या रक्तामध्ये नाही, मागं हट. आणि मी ओरिजिनल शिवसेनेचा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मी माजी आमदार आहे, नगरसेवक आहे आणि आमच्या पक्षाकडनंही तुला सदिच्छा शुभेच्छा देतो. तुझं पुढील आयुष्य सुख, समृद्धी, समाधान, आनंददायक जावो असं भगवंताचरणी प्रार्थना करून ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये एक ओळ आहे, जो जे वांछिल तो ते पाव प्राणी जात्र. कुमारच्या मनामध्ये जी इच्छा ती सगळी इच्छा भगवंताने आणि पांडुरंगाची पालखी आबा आता इथे ज्ञानेश्वर माऊलींची आहे, तुकाराम महाराजांची आहे, त्यांच्या चरणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो की कुमारची जी इच्छा आहे ती आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्वांच्या सपोर्टनी, सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण हो या सदिच्छा शुभेच्छा देतो.
कुमारनं खरे तर मोती बनून सोन्या दाण्यांच्या सगीतीत न राहण्यापेक्षा दवबंधू बनून तहानल्यांची तहान भागवण्यामध्ये आपल्या जीवनाचं कर्तव्य समजत आहे. आणि म्हणून मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की कुमारचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी आपण सर्वांनी त्याला मोलाची साथ द्यावी.
एक निश्चितपणे राजकीय जीवनामध्ये काम करत असताना लक्षात ठेवायचं असतं की आपण समाजामध्ये साठी काम केलं तर समाज आपल्या पाठीमागे निश्चितपणे उभा राहतो, तो कधीही आपल्याला विसरत नाही. जो माणूस समाजाच्या सुखदुःखात सहभागी होतो, समाजाचे अश्रू पुसण्याचं काम करतो, तो माणूस निश्चितपणे यामध्ये यशस्वी होतो. आपल्याला स्वर्गीय अर्जुनराव भाऊ तुपे, कुमारचे आजोबा यांची राजकीय परंपरा आहे. भाऊंनी सुद्धा या परिसरामध्ये या जिल्ह्याचे शिल्पकार स्वर्गीय अण्णासाहेब मगर यांच्या खांद्याला खांदा लावून हिरिरीने काँग्रेस पक्षाचं काम केलं होतं आणि त्यांचाच आदर्श नातवाच्या रूपातून कुमार यापुढे चालवित आहे. आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी कुमारला मनापासून शुभेच्छा देतो.
समाजामध्ये चांगलं काम करत असतो त्याच्यासाठी सर्वजण उपस्थित असतात आणि मंगेश तुपे पाटील या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहे. आमचे चंद्रकांतजी मगर हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. कुमारचं काम हे खरंच वाखरण्याजोगं काम आहे आणि आज या ठिकाणी त्यांनी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. मी कुमारला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं आरोग्य जावो आणि भविष्यामध्ये त्यांच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण.
जनतेला सुद्धा अपेक्षित असणारा असा एक कार्यकर्ता की त्यांचा एक नम्र स्वभाव, प्रेमळपणा, प्रत्येकाला आपलंसं करून बोलणं हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे आणि यामुळं त्यांच्याकडे अनेक लोक प्रभावित होत आहेत आणि भविष्यकाळात सुद्धा त्यांनी असून सर्वसामान्य जनतेची कामं करावीत, लोकांची सेवा करावी, त्यांच्या हातून अनेक गोरगरिबांचं कल्याण व्हावं अशीच मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
कुमार तुपे एक चांगला कार्यकर्ता आहे आणि चांगल्या टाईपने काम करत आहे. या परिसरात त्याची उत्तरोत्तर राजकीय ह्याच्यातसुद्धा प्रगती हो अशा मी शुभेच्छा त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने देतो. निश्चितपणाने नवनवीन तरुणांना ह्या त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे आणि त्याला त्या ह्याच्यात यश येईल ही मला खात्री आहे. म्हणजे त्या दृष्टिकोनातून कुमार तुपेला मी शुभेच्छा देतो.